तेजूभैय्या उर्फ तेजप्रताप यादव, laluprasad yadav यांच्या कुटुंबियांचे श्रीकृष्ण, तेजस्वी यादव यांच्या रथाचे सारथी. सध्या तेजप्रताप चर्चेत आहेत विधानसभेत झालेल्या दारुण पराभवामुळे आणि सध्या तेजप्रताप आहेत लालू कुटुंबाबाहेर. रोहिणी आचार्य, laluprasad yadav यांच्या कन्या, ज्यांनी लालूंना आपली किडनी दिली. रोहिणी सध्या चर्चेत आहेत राजकारण सोडल्याची घोषणा केल्यामुळे आणि सध्या रोहिणी आहेत लालू कुटुंबाबाहेर. बिहारच्या कुरुक्षेत्रात laluprasad yadav यांचं स्थान अढळ होतं. त्यांच्या या अढळ पदाला कोणी धक्का लावू शकणार नाही अशी चर्चा कायम व्हायची, कारण लालूंची मुख्य ताकद होती त्यांचं कुटुंब. पण निवडणुकीच्या रणात लालू बरेच मागे पडले आहेत. त्यांच्या कुटुंबात फूट पडली आहे आणि फुटीसाठी जबाबदार धरलं जातंय एका संजयला. महाभारतात संजयने धृतराष्ट्राला कुरुक्षेत्रावर काय घडतंय हे सांगितलं होतं. कलियुगातला संजय मात्र पक्षातल्या आणि कुटुंबातल्या फुटीसाठी, पक्षाला उतरती कळा लागण्यासाठी जबाबदार मानला जातोय. ही स्टोरी कुटुंब फोडलं या आरोपांच्या फेऱ्यात अडकलेल्या संजय यादव यांची. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. चौदा नोव्हेंबरला बिहार विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला. या निवडणुकीत आरजेडीचा दारुण पराभव झाला. गेल्या दोन निवडणुकांमध्ये सर्वात मोठा पक्ष राहिलेल्या आरजेडीला यावेळी जेमतेम पंचवीस जागा मिळाल्या. निकालाच्या दुसऱ्या दिवशी laluprasad yadav यांच्या कन्या रोहिणी आचार्य यांनी अचानक मोठी घोषणा केली. त्यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट टाकली ज्यात लिहिलं होतं, मी राजकारण सोडत आहे आणि माझ्या कुटुंबाचा त्याग करत आहे. संजय यादव आणि रमीज यांनी मला हे करायला सांगितलं आणि मी सगळा दोष माझ्यावर घेतेय. इथं रोहिणी आचार्य यांनी संजय यादव आणि रमीज या दोन व्यक्तींचा केलेला उल्लेख महत्त्वाचा आहे. काही महिन्यांपूर्वी laluprasad yadav यांचे ज्येष्ठ चिरंजीव तेजप्रताप यादव यांची पक्ष आणि कुटुंबातून हकालपट्टी झाली होती. त्यावेळी तेजप्रताप यांनी सुद्धा संजय यादव यांचं नाव घेतलं होतं. तेजप्रताप यांनी वारंवार संजय यादव यांच्या भूमिकेवरती प्रश्न उपस्थित केले होते. एवढंच नाही तर त्यांनी संजय यादव यांना जयचंद असंही म्हणलं होतं. तेजप्रताप यांनी थेट आरोप केला होता, संजय यादव लालू कुटुंबात फूट पाडत आहेत. आता रोहिणी आचार्य यांनीही त्यांचंच नाव घेतल्यामुळे संजय यादव पुन्हा एकदा चर्चेत आलेत. पण संजय यादव आहेत कोण? तर संजय यादव हे आरजेडीचे राज्यसभा खासदार आणि तेजस्वी यादव यांचे मुख्य सल्लागार. असं म्हणतात की तेजस्वी यादव हे संजय यादव यांच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवतात. या विधानसभा निवडणुकीत ते तेजस्वी यांच्यासोबत सगळीकडे दिसले. प्रचारसभा असो, रॅली असो किंवा एखादं कॉन्क्लेव्ह, संजय यादव तेजस्वी यांच्यासोबत प्रत्येक ठिकाणी होते. सप्टेंबर महिन्यातलीच गोष्ट आहे. बिहारमध्ये निवडणुकीचा माहोल तयार झाला होता. तेजस्वी यादव बिहार अधिकार यात्रेचं नेतृत्व करत होते. यात्रेदरम्यान तेजस्वी कायम बसच्या पुढच्या सीटवर बसायचे. अशात सोशल मीडियावर एक फोटो व्हायरल झाला. फोटोमध्ये संजय यादव पुढच्या सीटवर बसलेले दिसले. असं सीट जिथे laluprasad yadav यांना आणि त्यांच्यानंतर तेजस्वी यादव यांना बघायची सवय बिहारच्या जनतेला होती. वरवर सामान्य वाटणाऱ्या या घटनेमुळे बिहारमध्ये मात्र खळबळ उडाली. तेजस्वीची बहीण रोहिणी आचार्य यांनी हा फोटो शेअर केला. सोबत एक कॅप्शन लिहिली, फ्रंट सीट नेतृत्व करणाऱ्याची असते. त्यांच्या अनुपस्थितीत कोणीही या सीटवर बसता कामा नये. निशाणा संजय यादव यांच्यावरच होता. साहजिकच प्रकरण वाढलं. मग रोहिणी आचार्य यांनी स्पष्टीकरण दिलं, मला कोणतीही राजकीय महत्त्वाकांक्षा नाही. पण या पिक्चरमध्ये एंट्री झाली तेज प्रताप यादव यांची. तेज प्रताप यांनी संजय यादव यांचं नाव न घेता त्यांचा उल्लेख जयचंद असा केला आणि त्यांना तेजस्वीची जागा घ्यायची आहे असाही टोला लगावला. संजय यादव हे मूळचे हरियाणाच्या महेंद्रगडचे. ते जेव्हा हिंदी बोलतात तेव्हा त्यांचा हरियाणवी टोन स्पष्ट समजतो. संजय यादव यांनी निवडणूक आयोगाला दिलेल्या प्रतिज्ञापत्रात म्हणलंय की ते दिल्लीतल्या नजफगडचे रहिवासी आहेत. ते तिथलेच मतदारही आहेत. ते एकोणीसशे नव्याण्णव साली हरियाणा बोर्डातून दहावी आणि दोन हजार एक साली बारावी पास झाले. पुढे त्यांनी भोपाळच्या माखनलाल चतुर्वेदी विद्यापीठातून बी सी आणि एम सी एची पदवी मिळवली. आता या सगळ्यात बिहार आणि लालू कुटुंबाचा कुठेही उल्लेख नाही. मग तेजस्वी आणि संजय यादव यांचा संपर्क कुठे आला आणि ते तेजस्वींच्या एवढे जवळचे कसे बनले? तर याची सुरुवात होते दोन हजार तेरा सालापासून. त्यावेळी तेजस्वी यादव राजकारणात आले नव्हते. ते दिल्लीत राहायचे. त्यांचं स्वप्न होतं क्रिकेटर बनायचं, पण यश मात्र मिळत नव्हतं. सात रणजी मॅचेसमध्ये त्यांना फक्त सदतीस रन्स करता आले आणि विकेट मिळाली फक्त एक. तीन वर्ष तेजस्वी यादव दिल्लीच्या I P L टीममध्येही होते, पण त्यांना एकदाही प्लेइंग इलेव्हनमध्ये संधी मिळाली नाही. तेजस्वी यांचा क्रिकेटमध्ये स्ट्रगल सुरू असतानाच इकडे बिहारमध्ये एक मोठी घटना घडली. तेजस्वी यांचे वडील आणि बिहारचे माजी मुख्यमंत्री laluprasad yadav यांना चारा घोटाळ्यात तुरुंगात जावं लागलं. यामुळे लालूंचा पक्ष आणि कुटुंब दोन्हीही अडचणीत आले. अशावेळी राबडी देवी यांनी तेजस्वी यांना बिहारमध्ये परत बोलवून घेतलं. आईच्या आग्रहामुळे तेजस्वी यादव यांनी क्रिकेटला कायमचा रामराम ठोकला आणि ते पाटण्याला परतले. पण ते एकटे आले नाहीत. त्यांनी हरियाणाच्या एका मित्रालाही बोलवून घेतलं. या मित्राला ते क्रिकेटच्या मैदानावर प्रॅक्टिस करताना भेटलेले. हा मित्र म्हणजे संजय यादव. पुढे जाऊन तेच तेजस्वी यादव यांचे राजकीय सल्लागार बनले. बिहारमधल्या पत्रकारांच्या म्हणण्यानुसार तेजस्वी आणि संजय यादव क्रिकेटच्या ग्राउंडवर भेटलेले, पण त्यांची ओळख एका मोठ्या राजकारण्याच्या मुलानं करून दिली होती. संजय यादव यांचा अखिलेश यादव यांच्याशी संपर्क होता. त्यांच्यात नेहमी भेट व्हायची. त्यांच्यामार्फत संजय यादव यांची तेजस्वी यांच्याशी ओळख झाली. संजय यादव आधी एका सॉफ्टवेअर कंपनीत काम करत होते. तेजस्वी बिहारला परतल्यानंतर त्यांनी अनेक वेळा संजय यादव यांना तिथं बोलवलं, पण सुरुवातीला ते आले नाहीत. मात्र तेजस्वी जेव्हाही दिल्लीला जायचे तेव्हा त्यांच्यात भेट व्हायची. हळूहळू भेटी वाढल्या आणि शेवटी तेजस्वी यांनी संजय यादव यांना आग्रह करून बिहारमध्ये बोलवून घेतलं. बिहारमध्ये आल्यानंतर संजय यादव यांनी तेजस्वी यांना त्यांच्या कामाच्या शैलीत बदल करण्याचा सल्ला दिला. तेजस्वी यांना विश्वासात घेऊन त्यांनी आरजेडीमध्ये खालून वरपर्यंत बदल घडवून आणण्यास सुरुवात केली. सगळ्यात आधी त्यांनी आरजेडीच्या सोशल मीडिया टीमचं काम हाती घेतलं. त्यांनी वॉर रूमची स्थापना केली. ते स्वतः पाटण्याला राहायला आले. हळूहळू तेजस्वी त्यांच्यावरती इतके अवलंबून राहायला लागले की वन टू वन इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा संजय यादव तेजस्वी यांच्यासोबत उपस्थित असायचे. ज्येष्ठ पत्रकार संतोष सिंह यांच्या म्हणण्यानुसार कोणत्याही मोठ्या चॅनल किंवा न्यूजपेपरला मुलाखत देण्याआधी संजय यादव तेजस्वी यांचा मॉक इंटरव्ह्यू घ्यायचे. ते त्यांना मोठ्या नेत्यांची भाषणं वाचायला आणि ऐकायला सांगायचे. यामध्ये जॉर्ज फर्नांडिस, अटल बिहारी वाजपेयी यांच्यासारख्या प्रमुख विरोधी नेत्यांच्या भाषणांचा समावेश होता. अशा प्रकारे संजय यादव यांनी तेजस्वी यांचं ग्रूमिंग केलं. पुढे ते त्यांचे परमनंट राजकीय सल्लागार बनले. संजय यादव आल्यानंतर आरजेडीत अनेक बदल घडून आले. पक्षाची सोशल मीडियावरची उपस्थिती वाढली, एकूणच भाषा बदलली. पूर्वी आरजेडीची भाषा म्हणजे लालूंची भाषा होती, त्यांची एक वेगळीच स्टाईल होती. पण संजय यादव यांनी यात बदल केला. त्यांनी आरजेडीला प्रोफेशनल रूप दिलं. याचा फायदा असा झाला की पक्षाला पॉलिटिकल फंडिंग मिळायला लागलं. सध्या जेडीयूपेक्षा आरजेडीला जास्त इलेक्टोरल बॉन्ड्स मिळाले आहेत. संजय यादव यांनीच तेजस्वी यांना नितीश कुमारांशी जुळवून घेण्याचा सल्ला दिला. त्यांना नितीश कुमारांबद्दल सॉफ्ट कॉर्नर असल्याचं कायम म्हणलं जातं. त्यामुळेच तेजस्वी आजही नितीश कुमारांवर जास्त आक्रमक टीका करताना दिसत नाहीत. तेजस्वी यादव यांनी जेव्हा आरजेडीची धुरा सांभाळली त्यावेळी पक्षाची स्थिती चांगली नव्हती. संजय यादव आल्यापासून मात्र स्थिती बदलली. आरजेडीच्या जागा वाढल्या, तेजस्वी दोनदा उपमुख्यमंत्री झाले, तेच लालूंचे उत्तराधिकारी बनले. या सगळ्यामागे संजय यादव यांचा हात होता. त्यामुळेच तेजस्वी यादव यांचा त्यांच्यावर एवढा विश्वास आहे. पण याचा परिणाम असा झाला की तेजस्वी पूर्णपणे संजय यादव यांच्या नियंत्रणाखाली गेले अशी चर्चा व्हायला सुरुवात झाली. दोन हजार एकवीसची गोष्ट आहे. तेज प्रताप यादव आणि आरजेडीचे नेते जगदानंद सिंह यांच्यात वाद निर्माण झाला होता. तेज प्रताप राबडी देवी यांच्या निवासस्थानी गेले. तिथे ते तेजस्वी यादव यांना भेटणार होते. पण थोड्याच वेळात तेज प्रताप तिथून संतापून बाहेर पडले. जेव्हा पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला तेव्हा त्यांनी थेट संजय यादव यांना टार्गेट केलं. तेज प्रताप म्हणाले की तेजस्वी यादव यांचे सल्लागार संजय यादव यांनी त्यांना तेजस्वी यांच्याशी बोलण्यापासून रोखलं. ते तेजस्वी यांना घेऊन आत गेले. तेज प्रताप चिडून म्हणाले होते की दोन भावांना बोलून न देणारा हा संजय यादव कोण आहे? संजय यादव यांच्यावरती आरोप होतो की ते तेजस्वी यांना त्यांच्या मर्जीशिवाय कोणालाही भेटू देत नाहीत. जोपर्यंत laluprasad yadav पक्षाध्यक्ष होते तोपर्यंत त्यांना भेटणं अगदी सोपं होतं. आजही लालूप्रसाद यांना कोणीही जाऊन भेटू शकतं, पण तेजस्वी यांना भेटायचं असेल तर आधी संजय यादवांची परवानगी घ्यावी लागते. स्वतः तेजस्वी यांच्या कुटुंबालाही हा अनुभव आलाय. यामुळे लालू कुटुंबात अस्वस्थता आहे. फक्त तेज प्रताप आणि रोहिणी आचार्यच नाही तर laluprasad yadav यांची कन्या मिसा भारती यांनीही संजय यादव यांच्याबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. या विधानसभा निवडणुकीत आरजेडीचा जो मजबूत पराभव झाला त्यासाठी संजय यादव यांना जबाबदार धरलं जाते. निवडणुकीपूर्वी आरजेडी नेते मदन शहा यांनी आरोप केला होता की संजय यादव यांच्यामुळे त्यांना तिकीट मिळालं नाही. तिकीट वाटपातल्या त्यांच्या मनमानी कारभारामुळे अनेक दिग्गज नेत्यांना डावलण्यात आलं. यामुळे आरजेडीनं आपली पारंपरिक वोट बँक गमावली असं आता म्हणलं जात आहे. लालूंच्या काळातले काही नेते म्हणतात की संजय यादव यांना बिहारच्या राजकारणाचं नॉलेज नाही, कारण ते हरियाणाचे आहेत. ते बिहारची जातीय समीकरणं समजून घेऊ शकत नाहीत.
त्यांच्याकडे तेवढी राजकीय समजच नाही, त्यांना राजकीय बॅकग्राऊंड सुद्धा नाही, त्यामुळे ते पक्षाला पुढे नेऊ शकत नाहीत आणि त्यांच्यामुळेच आर जे डी हारली, हा त्यांच्यावर होणारा मोठा आरोप. आता रोहिणी आचार्य यांनी लालू कुटुंबाचा आणि राजकारणाचा त्याग करण्याची घोषणा केली आहे. त्यांनी राबडी देवी यांचं निवासस्थान सुद्धा सोडलं आणि एअरपोर्टवर पत्रकारांशी बोलताना आरोप केला, संजय यादव यांनी माझ्यावर दबाव आणला आणि आता तुम्ही तेजस्वी यादव यांना प्रश्न विचारला तर तुम्हाला शिवीगाळ केली जाईल आणि चपलेनं मारलं जाईल. थोडक्यात काय तर रोहिणी आचार्य असतील किंवा तेजप्रताप यादव, लालू कुटुंबात सध्या जी यादवी माजली आहे त्यासाठी जबाबदार धरलं जात आहे संजय यादव यांनाच. लालू कुटुंबातल्या फुटीबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.